महिलांसाठी पैठणी खरेदी करण्यासाठी आता शिर्डीत नव्याने सुरू झालं शिंदे पैठणी भव्य दालन. शिंदे पैठणी या नवीन पैठणी दालनाचं उद्घाटन जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता मोठ्या थाटामाटात संपन्न झालं. प्रत्येक महिलेला आवडणारी साडी म्हणजे पैठणी. याच उद्देशानं आता शिर्डीत शिंदे परिवारानं सुरू केलेली शिंदे पैठणी हे नवीन दालन सुरू झालंय. आज या दालनाचा शुभारंभ मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. सौ शालिनीताई विखे पाटील यावेळी म्हणाल्या, साईबाबांच्या पुण्यभूमीत या शिंदे पैठणीच्या दालनानं नक्कीच भर पडली आहे. शिर्डीमध्ये लाखो भाविक येत असतात व दर्शनाला आल्यानंतर काही ना काहीतरी घेऊन जात असतात. या निमित्तानं भाविक मोठ्या प्रमाणात पैठणीचीही खरेदी करतील. तसेच महिलांच्या सर्व लागणाऱ्या वस्तू एकाच ठिकाणी असल्यानं हे दालन नक्कीच येणाऱ्या काळात भरारी घेईल. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव कोते, दत्तात्रय कोते, अशोकराव गोंदकर, रवी कोते, नितीन शेळके, मच्छिंद्र शेळके, दशरथ तुपे, हाजी मुन्नाभाई शहा, भागीरथ होन, दशरथ गव्हाणे, रत्नाताई चांदगुडे, दत्तात्रय सोमवंशी, पांडुरंग ढमढेरे तसेच शिंदे कुटुंबातील रखमाजी शिंदे, बसवराज शिंदे, शीतलताई शिंदे, राजू शिंदे, नारायण शिंदे, आनंद शिंदे आदी यावेळी उपस्थित होते.
आज आपल्या ह्या शिर्डीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये साईबाबांच्या आशीर्वादाने शिंदे परिवाराने जे काही पैठणीचं शॉप दुकान आपल्या ह्या शिर्डीमध्ये टाकलेले आहे, निश्चितच एक भर आपल्या ह्या शिर्डीमध्ये पडलेली आहे. पैठणी म्हटलं का महाराष्ट्रीयन पद्धतीचा जो लोक आहे, प्रत्येकजण लग्नामध्ये हमखास एक पैठणी विकत घेत असतात आणि पैठणी आपल्या ह्या Maharashtra चा एक अभिमान असल्यामुळे निश्चितच शिर्डीमध्ये जे काही लाखो भाविक साईबाबाच्या दर्शनाला येतात आणि साईबाबाचा प्रसाद म्हणून आपल्या ह्या शिर्डीमधून काही ना काही घेऊन जात असतात. आमच्या महिला भगिनींची जी आवड आहे हे यांचा कल जास्त साड्याकडे असतो. निश्चितच आपल्या ह्या शिंदे परिवाराने जे काही पैठणीचं दुकान ह्या शॉपमध्ये टाकलेलं आहे, निश्चितच अवश्य त्या दुकानाला भेट देऊन निश्चितच ते पैठणी खरेदी करतील. कारण पैठणीबरोबरच वधूला जे काही नेकलेस असेल, चप्पल असेल, पर्स असेल, हे जे काही सामान खरेदी करत असेल, एकाच ठिकाणी सर्व सामान त्यांनी ते अवेलेबल करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्यांना मार्केट चांगलं येईल. काही दिवसांनी जागासुद्धा त्यांना कमी पडेल. अशा पद्धतीने त्या म्हणजे त्यांनी त्याचा व्यवसाय सुरू करत असताना त्याचा ट्रेनिंगसुद्धा घेतलेला आहे. आणि दुकानापेक्षा माणसाचा स्वभाव कसा असतो, काय असतो, याच्यावर बरंच काही डिपेंड असतं. त्याच्यामुळे त्यांच्या स्वभावामुळे सुद्धा आपल्या ह्या दुकानाची भरभराट होणार आहे. विखे पाटील परिवारातर्फे, शिर्डी मतदारसंघातर्फे मी आपल्या सर्व शिंदे परिवाराला मनापासून शुभेच्छा देते आणि दोन शब्द संपवते.
नमस्कार, मी शीतल बसवराज शिंदे, शिंदे पैठणीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज शिर्डी येथे शिंदे पैठणी या नावाने नवीन दालन, पैठणीचं दालन चालू केलेलं आहे. सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तरी सर्व शिर्डीकरांनी किंवा बाहेरच्यांनी सर्वांनी शिंदे पैठणीला अवश्य भेट द्या. नमस्कार.